पहिले डबल Maharashtra Kesari गणपतराव खेडकर यांची पुण्यतिथी आज, 11वे पुण्यस्मरण. आज अशा एका महान मल्लाची गोष्ट सांगतोय, ज्याच्या पटाची धडक बसली की भल्या भल्यांची गारण उडायची. ज्यांनी स्वतः कुस्ती खेळली, अनेक Maharashtra Kesari व हिंद केसरी घडवले आणि महाराष्ट्रातील कुस्ती अडचणीत असताना छातीचा कोट करून दिल्ली पंजाबच्या आव्हानांना तोंड दिलं. शेवटच्या श्वासापर्यंत लाल मातीशी आणि कुस्तीशी नाळ घट्ट ठेवणारे ते नाव म्हणजे गणपतराव चव्हाण खेडकर उर्फ अण्णा. वाळवा तालुक्यातील खेड हे अण्णांचं गाव. शालेय जीवनातच कुस्तीला सुरुवात केली. गावाचं, घराण्याचं नाव मोठं व्हावं ही वडिलांची इच्छा. त्यासाठी अण्णांनी हवाई दलातील नोकरीही सोडली. 1960-62 दरम्यान इस्लामपुरातील मंत्री तालमीत सराव केला. कुस्तीचे पंढरी कोल्हापूर म्हणून अण्णांची पावलं गंगावेश तालमीकडे वळली. तिथेही हिरे घडवणारे वस्ताद लाभले. प्रशिक्षण आणि अंगभूत गुण यांच्या जोरावर अण्णांनी 1964 साली अमरावती येथे Maharashtra Kesari गदा पटकावली. त्यांच्या धडकीपुढे कोणताही मल्ल टिकला नाही. पुढच्याच वर्षी नाशिकला विजय मिळवून अण्णा झाले पहिले डबल Maharashtra Kesari. या कामगिरीने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. शहाणपणा, दिलदारी आणि सहकाऱ्यांसाठी त्याग हीच अण्णांची थोरवी. गणपतराव खेडकर यांचे मूळ आडनाव चव्हाण, परंतु कुस्तीगीर म्हणून त्यांनी गावाचं नाव आपल्या नावाशी जोडून घेतलं. गाव, गावाकडची माती आणि आखाड्यातील माती यांचा त्यांना अभिमान होता. त्यांनी घडवलेले मल्ल Harishchandra Birajdar, चंबा मुतनाळ, हिरामण बनकर, आप्पासाहेब कदम, नामदेव मोडे,
संभाजी पाटील आजगावकर
हे आजही कुस्ती विश्वाला प्रेरणा देतात. अण्णांनी आपल्या कारकिर्दीत पॉइंटच्या आधाराविना सर्व कुस्त्या निकाली केल्या आणि नवोदित मल्लांनाही तीच शिकवण दिली. कुस्ती थांबवून अण्णा नवे खेडला परतले, पण त्याचवेळी दिल्ली पंजाबचं मोठं आव्हान उभं राहिलं. सतपाल महाराष्ट्राविरुद्ध शड्डू ठोकत होता. महाराष्ट्राच्या कुस्ती अस्मितेसाठी अण्णा पुन्हा कोल्हापुरात गेले.
सतपालला पराभूत करण्यासाठी त्यांनी Harishchandra Birajdar यांना निवडलं. अण्णांनी ठामपणे म्हटलं, सतपालचा पराभव हरिश्चंद्रच करू शकतो. बेळगावातील आनंदवाडी मैदानात झालेल्या ऐतिहासिक कुस्तीत बिराजदारने सतपालला चितपट केलं. हे विजयाचं श्रेय अण्णांच्या वस्तादकीला जातं. सतपालने पराभव मान्य केला आणि अण्णांचं नाव अजरामर झालं. 4 जुलै 2014 रोजी मधुमेहाच्या दीर्घ आजाराने अण्णांनी जगाचा निरोप घेतला. आज ते आपल्यात नाहीत, पण त्यांचा स्मृतिगंध आणि लाल मातीशी असलेली नाळ कायम आपल्यात आहे. अण्णांना कोटी कोटी आदरांजली. लेखन संकल्पना पैलवान गणेश मानुगडे.